संशोधनावर बोलू काही. मंडळी, तुम्ही देखील विविध विषयांचा अभ्यास करून डॉक्टरेटची पदवी प्राप्त केली आहे का? भरपूर वर्षांपूर्वी तुम्ही केलेले संशोधन आता कुठेतरी अडगळीच्या खोलीत धूळ खात पडलंय का? विज्ञान, कला व वाणिज्य शाखांबरोबरच इतर शाखांमध्ये देखील संशोधन होतं, पण सरकारपर्यंत त्याची चाहूलच लागत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून जागृत महाराष्ट्र आता पुढाकार घेऊन एक कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्या खास कार्यक्रमातून तुम्ही तुमच्या संशोधनावर बोलू शकता. मग वाट कसली बघताय? आम्हाला खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावर कॉल करायला विसरू नका. परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील नामांकित समाजसेवक आणि युवा उद्योजक श्रीनिवास राठोड यांनी आपल्या वाढदिवसानिमित्तानं विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन केलं होतं. समाजहिताची जाण ठेवत त्यांनी आतापर्यंत 100हून अधिक गरीब कुटुंबांना मोफत जेवण पुरवलंय. तसंच गरजू विद्यार्थ्यांना मोफत शिक्षणासाठी मदत देखील केली आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं अनेक मान्यवरांनी शेळगाव येथे त्यांची प्रत्यक्ष भेट घेतली आहे. त्यामध्ये प्रभाकर राव राठोड, अतिरिक्त आयुक्त पनवेल महानगरपालिका, डॉक्टर विशाल प्रभाकरराव राठोड, खाजगी सचिव व जलसंधारण मुंबई, तसेच लक्ष्मीकांतराव देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य, अजय देशमुख सरपंच डिंगोर, पद्मसिंह देशमुख युवा नेते, अण्णासाहेब बागवाले माजी सभापती, गिरीश हालगे ग्रामपंचायत सदस्य, कैलास भोसले आणि विनोद राठोड यांनी श्रीनिवास राठोड यांचे स्वागत करून त्यांना शुभेच्छा दिल्या. याचबरोबर स्वप्नभूमी सहकारी संस्था आणि नाफेड खरेदी केंद्राच्या वतीनेही त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कैलास भोसले, नवनाथ पवार, ज्ञानेश्वर बहादूर, विजय गंगणे आणि इतर कर्मचारी उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम भव्य आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. श्रीनिवास राठोड यांच्या समाजसेवेच्या योगदानाबद्दल त्यांचं मान्यवरांकडून विशेष कौतुक करण्यात आलं. अशा वेगवेगळ्या बातम्यांसाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहाजागृत, रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, Parbhani.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.